पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा धक्कादायक निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक संतप्त झाले असून ही तर लोकशाहीची हत्या असल्याचा संताप व्यक्त होत आहे. राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाचे समर्थक या विरोधात आक्रमक निषेध व्यक्त करताना दिसून येत असून आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभापती राहुल नार्वेकर तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या दडपशाहीचा निषेध करीत घोषणा दिल्या. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुधीर अभंगराव, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, महिला आघाडी शहर प्रमुख पूर्वा पांढरे, तालुका प्रमुख संगीत पवार, युवा सेने शहर प्रमुख श्रीनिवास उपडकर, युवा सेना शहर समन्वयक स्वप्नील गावडे, तालुका संघटक इंद्रजित गोरे, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, विधानसभा प्रमुख रणजित कदम, शहर समन्वयक लंकेश बुराडे, विधानसभा संघटक सिद्धनाथ कोरे, विधानसभा समन्वयक उमेश काळे, मंजुळा धोडमिसे, शरीफा पठाण, उपशहर प्रमुख पोपट सावंतराव, तानाजी मोरे, विनय वनारे, अविनाश वाळके, बाबा अभंगराव, कल्याण कवडे, अमोल घोडके, प्रणित पवार, नागेश रितुंड, संजय घोडके, संजय पवार, इन्नुस मुलानी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिकडे जायचं सावलीला.
नमस्कार, Solapur Viral चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे. मागील 2 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. याला कारण म्हणजे फक्त आणि फक्त कालचा निकाल. काल ज्या पद्धतीने निकाल लागला त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय हालचालीला वेग आलेला आहे आणि संबंध ठाकरे गटाकडून त्या निकालाचा निषेध करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील त्याचा निषेध झालेला आहे. आपल्यासोबत पंढरपूरच्या ठाकरे गटाचे काही शिवसैनिक पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, ज्या पद्धतीने निकाल लागला त्या पद्धतीनं तुम्ही ठाकरे गटाकडून वारंवार निषेध होतोय सर्व स्तरावरून, काय सांगू शकाल?
खरं तर कालचा दिवस हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला काळा दिवस आहे.
ज्या बापानं झाड लावलं, झाड उगवलं, झाड मोठं झालं, त्या फांद्या पळून जाऊन हे मिंदे सरकार तयार केलं. खरं तर ह्या भाजपनं आयुष्यात कधीही कार्यकर्त्याचा आमदार केला नाही. जे निवडून आले असे उचलणे आणि सत्ता बनवणे हे भाजपचं काम आहे. कालचा निर्णय पूर्ण चुकीचा ह्या महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. जे काल त्यांनी केलं, येणारा लोकसभा आणि विधानसभेला ह्यांचा सपडा सुपडा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्यांच्या अदालतमध्ये ह्यांनी काल निकाल दिलेला आहे. सत्ता ह्यांची, सभापती ह्यांचा, सरकार ह्यांचं, पण जनता ही उद्धव साहेबांच्या मागं आहे. येणाऱ्या काळात, येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या मिंदे गटातील 50 आमदार असतील, 16 खासदार असतील, ह्यातला एकही खासदार आणि एकही आमदार निवडून येणार नाही. उलट येणाऱ्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्वच्या सर्व आमदार बहुमताने निवडून येऊन येणारा मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरेच राहणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलं होतं, बाळासाहेबांचा एक वाक्य त्यांनी सांगितलं होतं, काँग्रेससोबत जाण्यापेक्षा आम्ही हिंदुत्व हे करण्यासाठी, जपण्यासाठी पक्ष संपवून टाकू.
अहो, ज्या शिंदे सरकारनं सांगताय आपल्याला की आम्ही बाळासाहेबांचे निष्ठावंत आहेत. आज मी 30 वर्ष झालं काम करतोय. गेले 30 वर्ष झालं शिवजयंती असेल, बाळासाहेबांचा वाढदिवस असेल, बाळासाहेबांची आता जयंती असेल, अनेक कार्यक्रम असतील, तर आत्ता जे हे शिंदे गटातले जे कार्यकर्ते आता तुम्हाला पंढरपुरात दिसत असतील, जिल्ह्यात दिसत असतील, महाराष्ट्रात दिसत असतील, ही कुठं होते? आत्ता ह्यांना बाळासाहेब आठवा लागलाय. ह्या वर्षातले यांचे जर फोटो सोडले तर मागं ही शिवसेनेत बाळासाहेबांच्या कार्यक्रमाला किंवा शिवसेनेच्या कार्यक्रमाला ह्यातला एकही कार्यकर्ता नव्हता. उलट हे पैशाच्या लोभापायी हे सगळे सत्तेच्या मागे गेलेले लोक आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनला हे लोक त्यांच्यापाशी राहणार नाहीत. जे आमच्यापाशी आहेत ते कट्टर शिवसैनिक आहेत.
कालच आमदार शहाजीबापू पाटील यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की कणखर नेतृत्वासाठी आम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी त्या निकालाचं स्वागत केलेलं आहे. काय सांगा?
अहो, ज्याला तुम्ही कणखर नेतृत्व म्हणता, ज्या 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 शिवसेनेचे 1100 मतं म्हणता, त्या 1100 मतं असताना मग तुम्ही उद्धव साहेबांकडे तिकीट मागायला का गेलता? तुम्हाला उद्धव साहेबांनी आमदार केले, आतापर्यंत तुम्ही कितीदा उभारला? सगळ्या पक्षातनं उभारला, तुम्ही निवडून येऊ शकला का? जी ताकद शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे आहेत त्यांच्या तिकिटावर तुम्ही निवडून आला आणि आता फक्त तुम्ही लालची पोशी ईडीच्या भीतीपोटी तिथं जाऊन तुम्ही त्यांचं गुण गाऊ नका. आता तुम्ही इलेक्शनला उभारून निवडून येऊन दाखवा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे आगामी निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील निवडून येणार आहे.
सुपडा साफ होणार, सुपडा साफ. नुसतं शहाजी बापू नाही, ह्या मिंदे गटातला एक सुद्धा आमदार निवडून येणार नाही.
ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयाचं नाव घेण्याचा विचार चालू आहे. मात्र कालच पंढरपूर शहरामध्ये ठिकठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. त्यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा विजय आमचाच होणार आहे, असा आज त्यांनी केलेला दावा केलाय. काय कशा प्रकारे पाहता?
आता तुम्ही सांगताय सगळं भाजपनं ताब्यात घेतलेलं आहे. जे आमदार येत नाही त्याला ईडीची भीती दाखवते, जे कार्यकर्ते येत नाही त्याला पैशाचा लोभ दाखवते. आता हे म्हणतात सुप्रीम कोर्टात सुद्धा निकाल आहे. ठीक आहे, निकाल कुठलाही लागू, जनता ही महाराष्ट्रातली उद्धव साहेबांच्या माग आहे आणि ती जनताच उद्धव साहेबांची सत्ता परत मिळवून देईल.
ज्या पद्धतीने उद्धव साहेबांचं बाबत झाले त्याच पद्धतीने राष्ट्रवादीची देखील परिस्थिती होईल असं देखील बोललं जाते, अशी देखील चर्चा संबंध महाराष्ट्रात होत आहे.
कसं आहे, आम्ही उद्धव साहेबांचे कट्टर कार्यकर्ते, आम्हाला इतर पक्षावर बोलायचा अधिकार नाही. ते राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी असतील त्यांना तुम्ही विचारू शकता.
सर, मी तुमच्याकडे पण येईल. तुम्ही देखील शिवसैनिक आहात. आत्ताचे शिवसैनिक बघता म्हणजे एकाच ठिकाणी काल पंढरपूर शहरात 3 वेळा शिंदे गटाचा निषेध करण्यात आलेला आहे. तुम्ही एक कोणतंही आंदोलन असेल तुम्ही शिवसैनिकांना करता, मात्र हे आंदोलन हे हा जल्लोष वेगवेगळ्या ठिकाणी केला आहे, काय वाटतं?
कालच आणलेला आहे त्याला, जे आला होता काल त्यानं जोश केला, त्याच्या खानदानीला माहीत नाही की शिवसेना काय म्हणून. ते आमचा बंडू गोडके त्याला घेऊन फिरत होता, त्याला संघ घेऊन फिरत होता आणि बंडू गोडक्याची कृपा म्हणून त्याला शिवसेनेत आणायला साईनाथ भाऊ अभंगरावजी श्रेय आहे. आणि ते पूर्वीच म्हणतो की मी शिवसेना कट्टर आहे, मी अमका कट्टर आहे, तुझ्या धंद्या पाण्यासाठी गेलेला आहे तू, तू काय असा तसा आलेला नाही. आणि काल येतो याला पेढा त्याला पेढा, त्याची लायकी पण नाही.
हे शिंदे गटाच्या कार्यकर्ते
चुकीच आहे,
आणि ते वाचाळी वारंवार वाचाळी वक्तव्यामुळं आणि मुख्यमंत्र्याचा अपमान केल्यामुळं ते गुन्हा दाखल करणार असं स्टेटमेंट त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलं.
चुकीचं बोललाय ती. आणि राऊत साहेबाला किती ईडी बिडी याची लागून गेले तरी काय राऊत साहेबाला काहीही फरक पडला नाही. असे किती गुन्हे दाखल करतात, किती करतात, नाशिकमध्ये करतात, इकडं करतात, काही नाही. राऊत साहेब जे बोलतात ते योग्य बोलतात.
नाही, मग ठाकरे गटाची काय भूमिका राहणार आहे?
कट्टर एकनिष्ठ उद्धव साहेब.
जर राऊतांवर गुन्हा दाखल झाला तर ठाकरे गटाची भूमिका काय राहणार?
आंदोलन सोडू आम्ही, हा रस्त्यावर सोडून आंदोलन उचलू आम्ही.
रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि आगामी 2024ला पुन्हा एकदा ठाकरे सरकार उभं राहील असं तुम्हाला वाटतं?
100%, 1001% ठाकरे सरकार येणार, आमचे उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्य आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आज काल शिवसेनेचा निकाल झाल्यानंतर आज उद्धव ठाकरे गटातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे ना, परखडपणे आपलं मत व्यक्त केलेलं आहे की येणाऱ्या 2024 मध्ये पुन्हा एकदा ठाकरे गट उभारी घेईन असं आश्वासन त्यांनी सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.